हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला खूप पवित्र मानले जाते. महादेवाच्या विशेष उपासनेसाठी महाशिवरात्रीची ख्याती आहे. जीवनातील दुःख, अडचणी, पाप, आर्थिक समस्या दूर करण्यासाठी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाची भक्तिभावाने उपासना, पूजा केली जाते. माघ कृष्ण चतुर्दशीच्या रात्री शिवाला प्रिय असा योगरात्री जगविख्यात आहे. म्हणून काल महाशिवरात्री निमित्त महाशिवरात्री इष्टलिंग महापूजा करण्याचे आयोजन करण्यात आले होते. या पूजेवेळी शास्त्रोक्त रूद्रपठन श्री माहेश्वर जंगम संस्था Pune च्या स्वामिनी रुद्रपठन महिला मंडळ यांच्या सुश्राव्यवाणीने संपन्न झाले. या प्रसंगी वीर माहेश्वर जंगम संस्था Pune चे अध्यक्ष महेश कुगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन काशीनाथ हिरेमठ यांच्या निवासस्थानी हिरेमठ परिवारांनी केले. यावेळी जयश्री हिरेमठ, श्वेता हिरेमठ, ऑनलाईन पद्धतीने यू एस एवरून श्रेया हिरेमठ, वर्षा कुगावकर, सुनंदा वसेकर, अंजली वसेकर, उज्ज्वला किन्नरी, वैशाली मिटकरी, सुलोचना लोखंडे, साधना वनपत्रे, आराधना नवमी, त्रिंबक लोखंडे, शंकर वसेकर, राजशेखर नवनी, उमेश कमाने स्वामी, शिवलिंग जंगम, ओंकार वनपत्रे, अथर्व जंगम, दिलीप वसेकर, सागर किन्नरी, विरेश मेटकरी इत्यादी उपस्थित होते. हा कार्यक्रम अतिशय सुंदर पद्धतीने संपन्न झाला.
शीर्ष पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतो व्रत्वा अतिष्ठदशाङ्गुलं पुरुष एवेदं सर्वं यद्भूतं यच्च भव्यम्.
अंबिकानाथाय नमः. ओम श्रीकंठाय नमः. ओम भक्तवत्सलाय नमः. ओम भवाय नमः. ओम शर्वाय नमः. ओम त्रिलोकेशाय नमः. ओम शितिकंठाय नमः. ओम शिवप्रियाय नमः. ओम उग्राय नमः.
ओम हर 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 ओम हर ओम हर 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 ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. हर हर भोले शंकरा, नटराज शुभ करा.
जगतपितर वंदे पार्वती परमेश्वरः. सांब जय नमः पार्वतीपति शिव हर हर महादेव. श्रीमद् जगद्गुरु पंचाचार्य महाराज की जय. श्री मडिवाळेश्वर महाराज की जय. गुरु वीरघंटेश्वर महाराज की जय. गुरु शांतलिंग शिवाचार्य महाराज की जय. योगी राजेंद्र शिवाचार्य महाराज की जय. भीमाशंकरलिंग शिवाचार्य महाराज की जय. डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महाराज की जय. भगवती गौरी माता की जय. अम्मा दानम्मा माता की जय. सांब जय नमः पार्वती शिव हर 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 महादेव.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी डिजिटल Pune न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.